नमस्कार मंडळी, मी तन्वी, तुमचे स्वागत आहे तन्वीज रसोई या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज तुम्ही आपला थंबनेल तर बघितलंच असेल. आज आपण मक्यापासून अगदी सहज कोणालाही लगेच करता येतील असे वडे बनवणार आहोत. तर हे वडे दिसायला सुद्धा खूप छान दिसतात आणि चवीला सुद्धा अगदी उत्तम आणि चविष्ट लागतात. तर वेळ कुठेही न घालवता थेट रेसिपीकडे वळूया. तर आपली ही रेसिपी बनवण्यासाठी सगळ्यात पहिले मी आपल्या मक्याची संपूर्णपणे सालं सोलून घेतलेली आणि दोन्ही मके साफ करून घेतले. आता काय करायचं आहे, आपल्या या मक्याचे दाणे काढून घ्यायचे आहेत. तर मी येथे मक्याचे 2 तुकडे केलेले आहेत आणि मग सुरीच्या साहाय्याने सर्व दाणे काढून घेतलेले आहेत. तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे पटकन मक्याचे दाणे सुरीच्या साहाय्याने काढू शकता. अगदी सहजच हे मक्याचे दाणे सुरीने कापले जातात आणि तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही रिलॅक्समध्ये एक एक दाणा काढून सुद्धा हे मक्याचे दाणे काढू शकता. तर येथे आपले मक्याचे दाणे काढून झालेले आहेत. आता काय करायचं आहे, एक मेजरिंग कप घ्यायचा आहे, 1 कप असे मी 2 कप भरून 2 मक्यांचे बरोबर 2 कप झालेले आहेत आपले. आता हे काढलेले मक्याचे दाणे आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया. आता हे मिक्सरमध्ये घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मिरच्या 2 ते 3 घालून घ्यायचे आहेत, तसेच कढीपत्ता घालून घेतलेला आहे, तसेच जिरे 1 चमचा घालून घेतलेला आहे. आता हे सर्व बॅटर आपण मिक्सरला लावून घेऊया. मिक्सरमध्ये बारीक झाल्यानंतर आपल्याला एक मोठं बाउल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे सर्व बॅटर मक्याचं काढून घ्यायचं आहे. आता हे बॅटर आपण व्यवस्थितपणे सगळं काढून घेऊया. आता याच बॅटरमध्ये आपल्याला पाव कप चण्याचे पीठ घालायचे आहे, म्हणजेच बेसन घालून घ्यायचं आहे. तसंच अर्धा कप तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. तसेच यात बारीक चिरलेला कांदा 1 घालून घ्यायचा आहे, हळद अर्धा चमचा घालून घ्यायचा आहे, तसेच लाल तिखट घालून घ्यायचं आहे, गरम मसाला घालून घेतलेला आहे आणि तसेच चवीपुरते मीठ आणि कोथिंबीर. आता हे सर्व बॅटर आपल्याला हाताच्या साहाय्याने संपूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. हे मक्याचे वडे करायला अगदी वेळसुद्धा लागत नाही, पटकन होतात हे आणि संध्याकाळच्या वेळेला मुलांना करण्यासाठी अगदी उत्तम असा नाश्ता आहे हा. जर यदाकदाचित तुम्हाला जर हे पीठ पातळ जर वाटले ना तर ह्यामध्ये चण्याचे किंवा तांदळाचे कोणतेही पीठ थोडेसे तुम्ही घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला बाइंडिंगला बरं पडेल. तर पुन्हा हे सर्व पीठ आपण मिक्स करून घेऊया. आपल्याला थोडा तर अंदाज असतोच की वडे करण्यासाठी कशाप्रमाणे आपल्याला पीठ पाहिजे ते, त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं परफेक्ट असं पीठ मळून म्हणजेच मिक्स करून झालेलं आहे. तर त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या तन्वीज रसोई या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल ते तुम्ही सगळ्यात पहिले बघू शकाल. तर येथे आपले पीठ करून झालेले आहेत. तर एका बाजूला पाण्याची वाटी आणि एका बाजूला तेलाची वाटी असे 2 वाट्या घ्यायच्या आहेत आणि आपल्या हाताला संपूर्णपणे तेल लावून घ्यायचं आहे. आणि हे बघा अशा प्रकारे आपल्याला वडा करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये होल करून घ्यायचे आहे. तसेच मी बाजूला तेल ऑलरेडी गरम करत ठेवलेले. तेल आपल्याला दरवेळेप्रमाणे मीडियम असे गरम असले पाहिजे. आणि तसेच आता मी एक एक वडे करून त्या तेलामध्ये सोडत आहे, ते तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला हे वडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही थोडेसे जवळून बघू शकता. पुन्हा आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि हे बघा अशा प्रकारे हातावर घेऊन त्याला मध्ये होल पाडून मग तेलामध्ये अलगद सोडायचं आहे. पुन्हा एकदा बघा, आपल्याला तेल घ्यायचे आहे दोन्ही हातावर व्यवस्थितपणे चिटकायला नको यासाठी. नंतर एक छोटा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि अलगदच गोल फिरवायचा आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये अंगठ्याच्या साहाय्याने किंवा बोटाच्या साहाय्याने मध्ये होल करून मग तो तेलामध्ये सोडायचा आहे. नेहमीप्रमाणेच आपल्याला 2 ते 3 मिनटं झाल्याशिवाय ह्या वड्यांना अजिबात हात लावायचा नाही आहे, म्हणजेच पळी लावायची नाही आहे. 2 ते 3 मिनटं येथे आपली झालेली आहेत. आता हे सर्व वडे आपण पलटून घेऊया. तर येथे आपण झाराच्या साहाय्याने सर्व वडे पलटून घेतोय. वडे पलटताना थोडेसे अलगदच घ्यायचे आहेत. शेवटचा वडा हा आपण नंतर केल्यामुळे थोडा वेळ तो होऊन द्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच मग त्याला पलटायचं आहे. त्याच्यामुळे मी अगोदरचे बाजूला घेतलेले आहेत करून आणि नंतर मग हा वडा पलटून घेतलेला आहे. आता पुन्हा 2 ते 3 मिनटं ह्या वड्यांना व्यवस्थित होऊ देत आणि त्यानंतर आपण हे पलटून घेणार आहोत. असेच हे वडे 3 ते 4 वेळा आपल्याला 2 ते 3 मिनटं असे करून मीडियम टू लो फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत. म्हणजे आपले वडे व्यवस्थित आतमधून सुद्धा शिजले जातील आणि क्रिस्पी आणि कुरकुरीत होतील. तर येथे आपले परफेक्ट असे वडे तळून झालेले आहेत. आता आपण ते व्यवस्थित एका डिशमध्ये टिश्यू पेपरवर काढून घेऊया, म्हणजे एक्स्ट्राचे जे तेल आहे ते सगळे टिश्यू पेपरला सोक होऊन जाईल. Wow, it's so yummy, खूपच छान दिसत आहेत. आता बाकीचे वडेसुद्धा आपण ह्या प्रकारे तेलामध्ये सोडून घेऊया आणि करून घेऊया. तर चला तर आपली डिश सर्व करून घेऊया. तसंच तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि आवडली असेल तर पटकन एक लाईक करा. तसंच आपण यावर थोडासा चाट मसाला आणि कोथिंबीर घालून घेऊया. तसेच आपले वडे एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत सुद्धा झाले, तुम्ही बघू शकता येथे. आणि तोडून बघितल्यावर आतमधून प्रॉपर असे शिजलेले सुद्धा आहेत. तसेच तुम्हाला आजची ही रेसिपी माझी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत सुद्धा ही रेसिपी तुम्ही शेअर करू शकता. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया, तोपर्यंत बाय बाय, thank you.